राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने तसेच लक्ष्य फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य एक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने व माजी आमदार जगन्नाथ शिंदे व राष्ट्रवादी कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे यांच्या आयोजनाखाली भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन दिनांक 24 मे रोजी पूर्वेतील मॉडेल स्कूल येथे करण्यात आले. शिक्षणाप्रमाणे नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. जवळपास 50पेक्षा जास्त कंपन्यांनी सहभाग नोंदविला होता. असंख्य सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींनी नोकरीचे अर्ज भरले, त्यांची मुलाखत घेण्यात आली, तसेच तत्काळ त्यांना नोकरीचे नियुक्तीचे पत्र देण्यात आले. असंख्य बेरोजगारांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सुलभा गायकवाड, माजी नगरसेवक निलेश शिंदे, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे, कल्याण पश्चिम अध्यक्ष उदय जाधव, कल्याण ग्रामीण ब्रह्मा माळी, मनोज नायर, सुरेश जोशी, ॲडव्होकेट प्रल्हाद भिल्ला तसेच लक्ष फाउंडेशनचे रोशन मराठे, संग्राम पाटील यांच्यासह कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांनी सांगितले की नुसत्या नोकरीवर अवलंबून राहू नका, नोकरी करून अन्य व्यवसायही करा, व्यवसाय वाढवा, आपल्याकडूनही इतरांना नोकरी उपलब्ध करून देता आली पाहिजे. रोजगार मेळाव्यातून सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा उद्देश आहे. तसेच पुढील मेळावा हा महिला मेळावा घेण्यात येईल. हा प्रत्येक विधानसभेतील 100 महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला जाईल, कारण महिला पण सक्षम झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, कुटुंबाला हातभार लागला पाहिजे, असे सांगितले. यावेळी आमदार व आयोजक जगन्नाथ शिंदे यांच्या हस्ते नोकरीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने उपस्थित पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला.